ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्यासोबत पद्मश्री पोपटराव पवार आहेत. हिवरे बाजारमध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं कोरोनामुक्तीचा पॅटर्न राबवला त्याचं कौतुक राज्यभरात होत आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्याचं कौतुक केलेलं आहे. पुन्हा एकदा पोपटराव यांच्याकडे मी जाणार आहे. पोपटराव, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं विचारायचा होता. ज्या वेळेला शहरी भागांमध्ये आपण बघितलं की रेमडेसिवीर मिळत नव्हतं, ऑक्सिजनचा तुटवडा होता, अशा वेळेला हिवरे बाजारमध्ये नेमकी काय परिस्थिती होती? पुरेशा औषधांचा साठा उपलब्ध होता का? आपण काही रुग्णांचा उल्लेख केला ज्यांची स्थिती फार गंभीर होती, त्यांना तातडीनं उपचारांची गरज होती. अशा वेळेला नेमकं काय केलं गेलं, त्याबद्दलच्या नेमक्या काय उपाययोजना केल्या गेल्या?
सर्वात महत्त्वाचं की आम्ही जे प्रायमरी स्टेजवर जे पेशंट होते, आम्ही लक्षणं मिळा 1 किंवा 2 दिवसामध्ये डिटेक्ट झाले, यांना आम्ही HRCT अजिबात केलं नाही, रेमडेसिवीर सुद्धा देण्यापर्यंत त्यांना जाऊ दिलं नाही.
बर.
फक्त जे सुरुवातीला दुर्लक्षित झाले त्यांना रेमडेसिवीरची गरज भासली होती व्हेंटिलेटरची. तिथे प्रयत्न केल्यानंतर माझ्या लक्षात असं आलं की पेशंट वाढतायत आणि आपली यंत्रणा, औषधं, इंजेक्शन कमी पडतायत.
हां हां.
मग आपण याला रोखायचं असं तर गावामध्येच उपाययोजना स्ट्रॉंग करणं आणि पुढे जाऊन न देणं हा प्रयत्न आम्ही यशस्वी केल्यामुळे आम्ही नॉर्मलमध्ये आलो.
हां.
आणि ज्यावेळी लक्षात आलं की शासकीय यंत्रणा गुंतलेली आहे फक्त इंजेक्शन, व्हेंटिलेटर आणि ऑक्सिजन, यातही आमचं अख्खं घर एप्रिल आणि पहिले 10 दिवस मेचे अख्खं घर रात्रभर जागा असायची. मी स्वतः सुद्धा बाथरूम आणि टॉयलेटला जाताना सुद्धा मोबाईल बरोबर न्यायचो. कारण एक घटना अशी घडली की 25-26 वर्ष वयाच्या एका भगिनी फोन आला माझ्या मुलाला की तुमचे अण्णा काही मदत करतील का, कारण त्यांच्या घरचे त्या पॉझिटिव्ह होत्या, 9 महिने त्या मातेला झालेले आणि ते खूप फिरले पण त्यांना कुठेही डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलमध्ये जागा मिळाली नाही.
हां हां.
मला फोन आल्यानंतर मी लगेच सिव्हिल सर्जन यांच्याशी बोललो आणि 28 मिनिटात त्यांना हॉस्पिटलला पोहोचवलं आणि तिथे नॉर्मल डिलिव्हरी झाली, बाळ आणि आई दोघंही सुरक्षित. मग एक लक्षात आलं की अनेक शिक्षकांचे फोन यायचे, अक्षरशः जम्मू काश्मीर पासून फोन मला आले, कारण पाणलोट विकासामुळे राज्यात देशात जो संपर्क आला, कुठूनही फोन की तुम्ही आम्हाला मदत करू शकता का. आणि मग यातून याचं गांभीर्य लक्षात आल्यामुळं सरकारी यंत्रणा आणि खाजगी ऑर्गनाइज सेक्टरची डॉक्टर मंडळी जी आहे यांच्यामध्ये समन्वय साधण्याचा प्रयत्न केला. पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेबांशी सुद्धा यांची बैठक करून दिली आणि ऑक्सिजन ज्यावेळी कमी होता, अक्षरशः मी पहाटे 4 वाजेपर्यंत माझं अख्खं कुटुंब जागं होतं की आपलं तर गाव आपण सुरक्षित केलं पण आपण इतरांसाठी सुद्धा धावून गेलं पाहिजे.
हां हां.
आणि म्हणून आम्ही तो एवढा प्रयत्न, नगरमधली काही राजकीय मंडळी होती, शासकीय लोक होते, NGOचे लोक होते आणि यांच्या मदतीने हे करत असताना खूप चांगले अनुभव आले की संकटाच्या काळामध्ये आपण लोकाला मदतीचा हात पुढे केला पाहिजे.
नक्कीच. पोपटराव, तुमच्याकडे येतो मी. आपल्यासोबत घाटणे गावचे सरपंच ऋतुराज देशमुख देखील आहेत सध्या, त्यांच्याकडनं देखील त्यांचे अनुभव जाणून घेणार आहोत. त्यांनी नेमकं त्यांच्या गावात काय केलं हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. हे तीनही सरपंच News18 लोकमतवर एक्सक्लुझिव्ह आपण आज लाईव्ह पाहता आहात. कोमलताई आपल्यासोबत आहेतच मगाचपासून आणि पोपटराव पवार देखील आपल्या सोबत आहेत. आता तर ऋतुराज देखील जोडले गेलेले आहेत. तुमच्या तिघांचंही पुन्हा एकदा कौतुक, ज्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या गावांमध्ये ह्या उपाययोजना राबवल्या आणि नियमांची काटेकोरपणे अंमलबजावणी देखील करून घेतली, जेणेकरून गावानं कोरोनामुक्तीच्या दिशेनं लवकर वाटचाल केली आणि आता तुमची गावं कोरोनामुक्त आहेत. त्यामुळं तुमच्या गावांमध्ये ज्या काही उपाययोजना तुम्ही केल्या, जो काही पॅटर्न राबवला तो राज्यातल्या इतर गावांमध्ये देखील राबवला जावा असं मुख्यमंत्र्यांनी स्वतः म्हटलं. तुमच्याशी ते स्वतः चर्चा देखील करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे संपूर्ण राज्यभरामध्ये आपलं कौतुक होत आहे, आपल्या कामाची चर्चा आहे आणि News18 लोकमतवर देखील त्याच संदर्भात काय नेमकं केलं या गावांमध्ये जेणेकरून ही गावं कोरोनामुक्त झाली याचाच आपण आढावा घेतो आहोत. पोपटराव आपल्याकडे येतो, ऋतुराज यांच्याकडे आपण जाऊया. ऋतुराज, आपलं स्वागत News18 लोकमतमध्ये. आणि काय नेमकं घाटणे गावात असं केलं आपण की जेणेकरून गाव कोरोनामुक्त झालं आणि गावांना आता आपण माहिती आहे की मुख्यमंत्री कौतुक करतायत, त्यामुळं त्याचं विशेष कौतुक होत आहे. ऋतुराज.
हो, पहिल्यांदा मी मनापासून सॉरी, थोडे रेंजचा इश्यू होता त्यामुळे वेळ लागला यायला. मी खरं तर मुख्यमंत्री
मनापासून आभार मानतो. आणि खरं तर आमच्या गावामध्ये मार्च महिन्यामध्ये एकही पेशंट नव्हता. जसा एप्रिलचा महिना सुरू झाला, एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये एक दोन पेशंट आमच्या गावामध्ये सापडले आणि एक दोन एक दोन सापडत असे 5-6 पेशंट झाले आणि गावामध्ये एकाच कुटुंबातल्या दोघांचा मृत्यू झाला. हॅलो,
बोला ऋतुराज, आवाज येतोय तुमचा.
हा, एकाच कुटुंबातला मृत्यू झाला आणि त्या ठिकाणी गावातली जनता पूर्णपणे भयभीत झाली आणि घाबरून लोकांनी निर्णय घेतला. लोकांनी निर्णय घ्यायला लागले की खरं तर गावात आपण आता सुरक्षित आहे का नाही असं त्यांना वाटायला लागलं आणि ते गाव सोडून वाड्या वस्त्यांवरती स्थलांतरित होण्याचा निर्णय त्या ठिकाणी ते घ्यायला लागले.
बर.
मग मी गावातले प्रमुख मंडळी जे आहेत, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आणि आरोग्य ग्रामीण रुग्णालयातले अधिकारी ह्यांना बोलून एक ठिकाणी मीटिंग घेतली आणि एक निर्णय घेतला की बी पॉझिटिव्ह आपलं गाव करू, कोरोना निगेटिव्ह हे कॅम्पेनिंग आमच्या गावामध्ये मी घ्यायचा निर्णय घेतला. आणि त्या कॅम्पेनिंगमध्ये काय करायचं काय आहे, मी त्या कॅम्पेनिंगमध्ये एक पंचसूत्री राबवायचा निर्णय घेतला. पंचसूत्री नेमकी काय आहे, तर पंचसूत्रीमधला पहिल्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रुग्णांचा शोध आशा वर्करच्या माध्यमातून ऑक्सिजन लेवल आणि टेम्परेचर, ऑक्सिजन लेवल आणि टेम्परेचर चेक करत रुग्णांचा शोध घेतला.
हां.
दुसरी गोष्ट, टेस्टिंग केल्या. तिसरं सूत्र म्हणजे लसीकरण. चौथी गोष्ट म्हणजे उपचार आणि नियमांचे काटेकोरपणे पालन. हे 5 सूत्र आहेत, हे पंचसूत्री आहेत. निश्चितपणाने आमच्या गावामध्ये हे पंचसूत्री खूप चांगल्या प्रमाणात लागू झाली आहे.
हां.
आणि दुसरी गोष्ट, गावामध्ये जेवढे सदस्य आहेत, कोरोना सेफ्टी किट गावामध्ये मी प्रत्येक कुटुंबामध्ये दिलेलं आहे आणि गावामध्ये प्रत्येक कुटुंबात जेवढे सदस्य आहेत तेवढे मास्क, सॅनिटायझर, डेटॉल साबण आणि एक संदेशपत्र आणि आशा वर्करच्या माध्यमातून गरजेनुसार वाफ यंत्र मी त्या ठिकाणी गावातल्या नागरिकांना दिलेलं आहे.
ऋतुराज, नागरिकांचा नेमका कसा सहभाग होता, त्यांनी नेमकं कशा पद्धतीनं सहकार्य आपल्याला केलं? कारण नागरिकांचं सहकार्य सगळ्यात महत्त्वाचं आहे, संकट गंभीर आहे, या अशा पार्श्वभूमीवर नागरिकांचं सहकार्य मिळणं गरजेचं होतं. ते नेमकं कशा पद्धतीनं मिळालं आणि आपण नागरिकांना कशा पद्धतीनं विश्वासात घेऊन सगळ्या परिस्थितीची जाणीव करून दिली?
हो, नक्कीच नागरिकांचा पहिल्यांदा खूप मोठ्या प्रमाणात रोष होता. आम्हाला टेस्टिंग करायचं नाही आहे. काय काय नागरिक तर अंगावर येण्याच्या मनस्थितीत होते की आम्हाला तर काहीच झालेलं नाही, तुम्ही आमचं टेस्टिंग का करताय, आम्हाला सर्दी नाही, खोकला नाही, पडसा नाही, काहीच नाही आहे, तुम्ही आमचं टेस्टिंग का करताय, काही गरज नाही आहे. या पद्धतीत नागरिकांचा रोष त्या ठिकाणी निर्माण होत होता. मी त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला बोलून त्यांचं टेस्टिंग केलं. आज ते सुद्धा माझ्यासोबत आहेत. ते म्हणतात की खरंच आम्ही त्यावेळेस तुमचं ऐकलं आणि आम्ही खरंच आमची जबाबदारी, आमचं कुटुंब आम्ही सुरक्षित ठेवलं. या अशा पद्धतीत आज सुद्धा नागरिक आमच्या सोबत आहेत.
ऋतुराज, ज्यावेळेला मुख्यमंत्री स्वतः फेसबुक लाईव्ह मध्ये कौतुक करतात, आपल्या कामाची दखल घेऊन म्हणतात की तुम्ही जे तुमच्या गावात केलं ते खूप कौतुकास्पद आहे, नेमकं काय वाटतं त्यावेळेला?
हो, निश्चितपणाने मुख्यमंत्र्यांनी जाहीररित्या कौतुक केलेलं आहेच, पण मुख्यमंत्री म्हटले की बाबा ग्रामीण भागातला रुग्ण वाढत आहेत. मी खरं तर ग्रामीण भागातल्या सरपंचाला, महाराष्ट्रातल्यांना आव्हान करतो की जर तुम्ही आशा वर्करच्या माध्यमातून हे जे ऑक्सिजन लेवल आणि टेम्परेचर जे चेक केलं त्या ठिकाणी रुग्णांचा शोध अतिशय चांगल्या पद्धतीने घेतला जातो.
हां हां.
जर ऑक्सिजन लेवल आणि टेम्परेचर जर कमी जास्त असेल तर आपण त्या ठिकाणी जे आपल्या गावातील कुटुंबातले सदस्य जर आजारी असतील तर त्यांची टेस्टिंग करून अतिशय चांगल्या योग्य वेळेत त्यांना आपण कोविड सेंटरमध्ये नेऊ शकतो आणि त्यांचा उपचार चांगल्या पद्धतीत करू शकतो आणि ते निश्चितपणाने त्यांच्या कुटुंबासोबत निश्चितपणाने लवकरच येऊ शकतात कोरोनावरती मात करून.
नक्कीच नक्कीच. ऋतुराज, पोपटराव आणि कोमलताई, आपल्या तिघांचेही आभार.
हो.
तुम्ही News18 लोकमतशी बोललात आणि तुमच्या गावात ज्या काही गोष्टी तुम्ही केल्या, ज्या ज्या नियमांची अंमलबजावणी केली, त्याची माहिती नागरिकांना दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि पुन्हा एकदा आपल्या तिघांचंही कौतुक. आपण जे काम केलं ते राज्यातल्या इतर गावांमध्ये देखील व्हावं, मुख्यमंत्र्यांनी देखील तशीच आशा व्यक्त केलेली आहे. त्यामुळं तातडीनं त्या बाबतीत नेमकी काय पावलं उचलली जातात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या तिघांसोबत आपण या सगळ्या बाबतीतली माहिती जाणून घेतली. त्यांनी त्यांच्या गावात जे केलं ते इतर गावच्या सरपंचांनी देखील अंमलात आणावं अशी आशा आपण व्यक्त करूया. बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. नमस्कार.